सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने, नवे क्षितिजे, सोबत नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जागर जनस्थानच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चांदवड येथील शासकीय विश्रामगृह गणूर चौफुली या ठिकाणी चांदवड तालुक्यातील प्रहार संघटनेनं व शेतकरी वर्ग या ठिकाणी जमा होऊन एकत्रितपणे शासनाची प्रेत यात्रा काढत टाळ मृदुंग भजन करत शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी दिली. यावेळी शासनाच्या निषेधार्थ हातात ध्वज घेऊन हे आंदोलन करण्यात आलं. चांदवड बाजार तळ सोमवार पेठगल्ली शिवाजी चौक आंबेडकर चौक चांदवड तहसील कार्यालय पटांगणात शासनाची प्रेत यात्रा त्या ठिकाणी दहन करून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर, तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण, चंद्रकांत जाधव त्यासोबत इतर प्रहारचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्या ठिकाणी शासनाच्या विरोधात अनेक व्यक्तींनी मनोगत व्यक्त केलं.
टमाट्याचे रेट पाडले. मागे एकदा द्राक्ष संदर्भात असंच एक स्टेटमेंट दिलं मोदींनी, हम 10 रुपये से अंगूर खिलाएंगे, आणि रातोरात लगेच तुम्ही निर्यात बंदी करता. 22 वेळा हस्तक्षेप केला तुम्ही 10 वर्षामध्ये कांदा पिकासंदर्भात. का त्याचं परराष्ट्र धोरण एवढं अशक्त बनवलं? त्या परराष्ट्र मंत्रालय, ते वाणिज्य मंत्रालय परस्पर निर्णय घेतं का? मोदीजींना माहीत नाही का? कारण जर माहीत असेल, मला वाटतं मोदीजींना माहीतच नाही, कारण त्यांनी हम किसान का नमक खाते हैं उसको अदा करने की हमारी बारी है, इसलिए हमें वोट दो, असं पिंपळगावात म्हटले होते. ते सगळ्यांना आठवत असेल. हे फलों की भूमी है, ये संतों की जितनी भूमी है उससे उससे ज़्यादा फलों की ये भूमी है, असं काहीतरी त्यांनी वक्तव्य केलं होतं. मग त्यांना केलेलं त्यांचं वक्तव्य ते आत्म्यापासून नव्हतं एकतर असं म्हणावं लागेल, किंवा हे केंद्रीय परराष्ट्र मंत्रालय, केंद्रीय वाणिज्य मंत्रालय, केंद्रीय कृषी मंत्रालय त्यांना काही उमजू देत नाही असं म्हणावं लागेल. त्या दोन्हीपैकी एकच गोष्ट आहे. ती गोष्ट काही असो, कांदा निर्यात बंदी संदर्भात इतके फास्ट तुम्ही निर्णय का घेतात? चट मागणी पटव्या का करतात? मग जर झाली करायची आहे तुम्हाला तर आमचं किती नुकसान झालं हे वेगवेगळ्या सर्वेजमधून पुढं आलंय. 800 कोटी रुपयाचं पोर्टवर कांद्याचं 7 डिसेंबर ते 8 डिसेंबर या दरम्यान झालं. तिथून पुढं ज्या ज्याही नाफेडच्या बाजारांचे नोटिफिकेशन झाले, 38 रुपयापासून काल परवाचं 16 रुपये, उद्या परवा 3 रुपयाने घ्यायला बसले, निर्लज्ज लई. आणि मग त्यांचं हे होणारं नुकसान, व्यापारी रिव्हर्स झाला मार्केटमधनं ते होणारं नुकसान, एकंदरीत बेरोजगारी, असं सगळं 1200 कोटी रुपयाचं आमचं झालेलं नुकसान. किती? 1200 ते आणि 800 पोर्टवरचे, असे 2000 कोटी हे जिल्ह्याला देतील का? एवढे DPDC तरी येते का म्हणा? लय धमक आहे आमच्यात पैसे निर्माण करण्याची. तुम्ही त्याचे खांड करू नका, आणि ते खांड करू नका म्हणजे तुकडे करू नका, हे सांगण्यासाठीचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आमची संख्या मोजू नका, आमची हिंमत पहा.
आम्ही फार हिंमतवान आहोत. ते मरणाऱ्यांपैकीचे शेतकरी आम्ही नाहीत हेच सूचक सांगतो. आम्ही मारणाऱ्यांपैकी सुद्धा आहोत. मग वेगळ्या अर्थानं घ्या, हा मारणारा तुम्ही लगेच बॉम्ब ना तलवारी बंदुकी असा हिशोब नका लावू. वेगळ्या अर्थानं म्हटलो, आम्ही खाट्या ठेवायला बसलो जमिनी पुढं, मग मरा अशा अर्थानं मारणारे म्हटलो.
भाऊ, निर्यातबंदी झाल्यापासून वेगवेगळ्या पक्षांनी मोर्चे आंदोलन केले, तरी आत्तापर्यंत निर्यात काही उठवली गेली नाही.
फार
परंतु तुमची यापुढचे पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आम्ही आत्ता जे या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रेतयात्रा आणून आम्ही.
शासनाने ज्या अर्थी कांदा निर्यात बंद केली आहे त्या अर्थी शेतकऱ्यांची किती मोठी हाल झाले हे शासनानं त्या गोष्टींचा लवकरात लवकर विचार करून निर्यात बंद उठवावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली. तसेच चांदवड येथील पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाला कडेकोट बंदोबस्त ठेवून कुठलाही गालबोट न लावता शांततेत हे आंदोलन पार पडलंय. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वात या मोर्चा यशस्वी करण्यात आला. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.